उमरखेड आणि महागाव विधानसभेमध्ये अतिवृष्टी झालेल्या गावाला साहेबराव कांबळे यांनी तात्काळ भेट दिली आहे. Maharashtra प्रदेश कमिटीचे सरचिटणीस साहेबरावजी कांबळे, तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, तालुका समन्वयक प्रेमराव वानखेडे हे उपस्थित होते. उमरखेड आणि महागाव विधानसभेमध्ये अनेक गावामध्ये अतिवृष्टी निमित्तानं कोर्टामध्ये दराटी, खरबी, चिखली या गावामध्ये भेटी देण्यात आली आहे. याप्रसंगी दराटी येथील काँग्रेस कार्यकर्ते बबलू राठोड, संकेत चव्हाण, इंदल राठोड, धम्मा घुले, ओम राठोड असे बरेच कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी स्टार महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी राम राठोड यांच्यासोबत संवाद साधण्यात आला.
मी साहेबराव कांबळे, Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस. दराटी या गावाला गेल्या वर्षी सुद्धा भेट दिली होती आणि गेल्या वर्षी सुद्धा असंच फ्लड डॅमेज मध्ये ते गावाच्या प्रत्येक घराघरामध्ये पाणी शिरलं होतं आणि प्रत्येक घराचं अतोनात लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं. त्यावेळी सुद्धा तत्कालीन गट विकास अधिकारी, तत्काल तहसीलदार साहेब यांना विनंती केली होती की तात्काळ शासनातर्फे यांना सवलत द्यावी, शासनातर्फे यांना ज्या काही सवलती आहेत ते त्यांना देण्यात याव्या. तेव्हा सुद्धा शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलं. वारंवार पाणी त्या शिवाजीनगर 2 तांड्यामध्ये जाण्याचं कारण असं आहे की वरे पाटबंधारे विभागाचा डॅम आहे. आणि तो डॅम पूर्वी बांधलेला आहे, पण त्याची निगा ठेवलेली नाही, त्याच्यावर देखभाल दुरुस्ती नाही, त्याच्यामुळे तो डॅम खुळखुळ झालेला आहे. ते जर डॅम फुटला तर शिवाजीनगर पूर्ण डुबल्या जाईल आणि शिवाजीनगरची प्राणहानी तर होणारच, सर्व हानी होणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे शासनाने याच्याकडे जातीने लक्ष घालावं असं मी शासनाला कळकळीची विनंती करतोय. आणि आता या वर्षी सुद्धा एवढा मोठा पाऊस पडल्यामुळं पुन्हा शिवाजीनगरच्या याच्यामध्ये घराण्यात पाणी शिरलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची आर्थिक नुकसान झालेली आहे, सर्व सामाजिक नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आज लोकांना झोपण्यासाठी तिथे जागा व्यवस्थित राहिली नाही. त्याचं कारण आहे की शासनाने या गोष्टीकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. आता जे जे शासन करते ते शासनकर्त्यांचं लक्ष या गोष्टीकडे नाहीये. त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. तिथले आताच संकेत आणि बबलू जाधव, त्याच्यानंतर शिवसेनेचे आमचे पदाधिकारी, या सर्वांसोबत काँग्रेसचे पदाधिकारी यासोबत आमचे तालुकाध्यक्ष आहेत, इकडे समन्वयक आहेत, यांच्यासोबत आम्ही चर्चा केली आणि त्या राठोड नावाचे पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या एसीला बोला, आम्ही त्या एसीला सुद्धा बोलणार आहोत.
सर, तुम्ही गतवर्षी आले होते शिवाजीनगर 2 मध्ये, तर तुमच्या काँग्रेस कमिटीतून काय तिथं सुविधा काहीतरी आश्वासन काही दिलं होतं का तुम्ही?
बरोबर. या राज्यामध्ये आणि या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीनुसार सत्ताधारी पक्षाला हे पूर्ण अधिकार असतात. तिथे सगळ्या हाताने मदत करायची, सरळ हाताने मदत करायची शासनाचे काम आहे. आमचं तर फक्त आम्ही उणीवा दाखवणार, आमच्या आम्ही शासनापुढे समस्या मांडणार आहोत आणि त्या समस्येचं निराकरण करणे हे शासनाचं पहिलं कर्तव्य आहे. जे की आज शासन कोण आहे?
नाही,
आज शासन हे ट्रायंग्युलर आहे, बीजेपीचं आहे, सेनेचं आहे, राष्ट्रवादीचं आहे. या शासनाने या लोकांकडे, शासन हे सर्वांचं आहे, शासन माझं आहे, शासन तुमचं आहे, यांचं पहिलं आद्य कर्तव्य आहे की सर्वसामान्य माणसाच्या अडी अडचणीकडे लक्ष द्यायचं. जर शिवाजीनगर वाहून गेलं की किती हजार लोक वाहून जातील या गोष्टीकडे शासनाने विचार केला पाहिजे. गेल्या वर्षी आलो, गेल्या वर्षी मी तहसीलदारांना बोललोय, गेल्या वर्षी त्यांच्या SC ला बोललोय, गेल्या वर्षी सीईंना बोललोय, त्यांनी दुरुस्तीसाठी पैसे ठेवले नाही. त्यासाठी पाठपुरावा करावा लागतो आणि पाठपुरावा करण्यासाठी प्रशासनाचा पाठपुरावा करण्यासाठी शासन असते. शासन म्हणजे तालुक्या स्तरावरचा आमदार असतो. यांनी हे पाठपुरावा करून हे डागडुजी करून आपला जो बंधारा आहे तो पूर्ण पक्का करायला पाहिजे आणि जे नाला आहे त्याचं सरळीकरण करायला पाहिजे.
गतवर्षी शिवाजीनगर 2 मधली जनता अशी म्हणत होती, रामदेव सरकारनं आम्हाला काहीतरी प्रमाणात नाला सरळीकरण दिलं, पण भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार ससाने साहेब यांनी काही दिलं नाही अशी चर्चा ऐकली आहे, कितपत खरं आहे सर?
हो, बरोबर, हो, 100% खरं आहे. आमचे नेते रामभाऊ देवसरकर यांनी बांधकाम सभापती होते, त्यांनी तात्काळ अध्यक्षांना बोलून, तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षांना बोलून फंड एक्स्ट्रा मंजूर केला आणि ते नाला सरळीकरणाचं काम केलं आहे. त्यालाच पुढे आमदार साहेबांना स्थानिक विकास निधीचा फंड देऊन किंवा डीपीसीचा पैसा देऊन जर पुढे काम केलं असतं तर आज दराटीच्या शिवाजीनगर नगर 2 वर ही पाळी आली नसती. या गोष्टीचा तात्पर्य प्रशासनानं आणि शासनानं दोघांची सांगड घालून हे विकास करायला पाहिजे, पण शासन उदासीन आहे असं मला वाटतं.